नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष centre for career guidance, Baramati. N T A बोर्डाकडून NEET वीसशे पंचवीस परीक्षेच्या फॉर्म फिलिंगची प्रोसेस सात मार्च वीसशे पंचवीस रोजीच पूर्ण झालेली आहे. अगदी करेक्शन प्रोसेससुद्धा अकरा मार्च वीसशे पंचवीस रोजी पूर्ण झालेली आहे आणि आता वेध लागलेत रविवार चार मे वीसशे पंचवीस रोजीच्या परीक्षेचे. आणि त्यापूर्वी आपल्याला एक्झाम सिटी इन्फॉर्मेशन मिळणार आहे, ते सव्वीस एप्रिलला मिळेल आणि एक मे वीसशे पंचवीसपासून ॲडमिट कार्ड डाउनलोडिंगसाठी उपलब्ध होणार आहेत. ड्रेस कोड, ॲडमिट कार्ड, परीक्षेला जाताना काय घेऊन जावं, परीक्षेच्या दिवशी नेमकं काय काय करायचं याबाबतच्या योग्य वेळी आवश्यक त्या सूचना आमच्यातर्फे देण्यात येतीलच. परंतु आता चार मे रोजी होणाऱ्या परीक्षेत नक्की यश मिळेल का? प्रत्येकाचं स्वप्न आहे एम बी बी एसचं आणि ते जर मिळालं नाही तर Plan-B काय असावा हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. दहावीचा रिझल्ट्स लागतो. आपण वीसशे तेवीसमध्ये दहावी दिली, रिपीटर विद्यार्थ्यांनी तर वीसशे बावीस साली दहावी दिलेली आहे आणि दहावीच्या रिझल्ट्सनंतर सर्वसाधारणपणे आपण करिअर निवडतो, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, सायन्स घेतलेलं असतं आणि मग विषय निवडतो पी सी बी किंवा पी सी एम. एखाद्याने पी सी बी निवडलं की आपण आजच्या घडीला पाहतोय की सगळ्यात महत्त्वाचा प्रवेश आहे तो मेडिकलचा आणि चोवीस लाख विद्यार्थ्यांचं ध्येय असतं plan A M B B S, ते सुद्धा AIIMS, B J medical Pune, G S Mumbai. काही विद्यार्थी दहावीनंतर पी सी एम विषय निवडतात. चौदा लाख विद्यार्थ्यांनी पी सी एम निवडल्यानंतरसुद्धा त्यांचं ध्येय असतं इंजिनिअरिंगचं I I T Delhi, Madras, Mumbai अशा ठिकाणचं. आणि दहावीच्या रिझल्ट्सनंतर असं हे मोठं ध्येय असलं पाहिजे, त्यात अयोग्य असं काही नाही. पण दहावीनंतर दोन वर्षाचा कालावधी गेलेला असतो. आपण नेमकी प्रगती काय केली, आपली कपॅसिटी सद्यस्थितीतली काय आहे, आपली क्षमता आत्ता किती आहे, हे पाहून आपल्याला Plan-B, Plan-C हा ठरवावाच लागतो. मी निवडलेला Plan-A नाही मिळालं तर काय? मग आजच आणि आत्ताच Plan-B ठरवायचा आहे. का बरं आजच आणि आत्ताच? आपण NEETच्या परीक्षेची तसेच निकालाची वाट पाहून चालेल का? आपली परीक्षा आहे चार मे रोजी आणि त्याचपूर्वी आपण Plan-B म्हणून ज्या परीक्षा निवडतो कदाचित त्यांच्या फॉर्म भरण्याची मुदतसुद्धा संपलेली असते, म्हणून आपल्याला आत्ताच Plan-B हा निवडलाच पाहिजे.
आपण पी सी बी निवडल्यानंतर आपलं जे प्रवेशाचं मुख्य लाईन ध्येय असते ते आरोग्य विज्ञान शाखेतील प्रवेशाचं आणि तेही MBBS शाखेचं. तर आपल्याला प्रवेशाचे प्रकार किती आहेत हे आपण पाहिलं पाहिजे. एक, गव्हर्मेंट, गव्हर्मेंट एडेड म्हणजेच शासकीय महाविद्यालय आणि शासन अनुदानित महाविद्यालय. या शासकीय महाविद्यालयातील शुल्क हे अत्यंत कमी असतं. प्रायव्हेट कॉलेजेस म्हणजेच खाजगी महाविद्यालय, MBBS शाखेचं शुल्क सुमारे सात लाख ते तेरा लाखपर्यंत असतं. रिझर्वेशन हे फक्त राज्यातील विद्यार्थ्यांनाच लागू होतं आणि फी सवलतीही त्या त्या राज्यातील विद्यार्थ्यांनाच लागू होते. इतर राज्यात मात्र प्रायव्हेटसाठी आपण ओपनमधून जातो आणि कुठलंही फी सवलत मिळत नाही. डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणजेच अभिमत विद्यापीठ, या विद्यापीठातील शुल्क सुमारे दहा लाख ते पंचवीस लाखापर्यंत आहे. सर्व जागा ह्या खुल्या गटातील असतात. एकूण जागा किती उपलब्ध आहे हेही खूप महत्त्वाचं आहे. आज चौदा मार्च वीसशे पंचवीस रोजी एन एम सीच्या वेबसाईटवरून माहिती घेतल्यानंतर गव्हर्मेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड देशभरात एकूण सातशे एकोणऐंशी कॉलेजमधून एक लाख सतरा हजार नऊशे पन्नास जागा MBBSच्या उपलब्ध होतात. यापैकी देशभरात शासकीय चारशे बत्तीस कॉलेजमधून साठ हजार चारशे पस्तीस जागा उपलब्ध आहेत. आनंदाची बाब म्हणजे या शासकीय जागांमध्ये दरवर्षी वाढ होत आहे. आपण जर सन सतरा अठरामध्ये पाहिलं तर एकतीस हजार पाचशे जागा शासकीय उपलब्ध होत्या देशभरात. त्या तुलनेत आज चोवीस पंचवीस म्हणजे मागील वर्षीमध्ये जवळपास दुपटीने वाढ झालेली आहे. एकंदरीत काय, देशभरात शासकीय जागा MBBSच्या साठ हजार चारशे पस्तीस. समजा चोवीस लाख मुलांनी परीक्षा दिली तर फक्त सुमारे अडीच टक्के विद्यार्थ्यांनाच मिळणार शासकीय MBBS प्रवेश. आपण देशभरात सर्व जागा पाहिल्या MBBSच्या तर त्या आहेत एक लाख सतरा हजार नऊशे पन्नास आणि त्याचा अभ्यास करता सुमारे एकूण फक्त पाच टक्के विद्यार्थ्यांनाच MBBS government, private, deemed मधील कोणता ना कोणता प्रवेश मिळणार आहे. मग उर्वरित पंच्याण्णव टक्के मुलांनी काय, तर Plan-B म्हणून इतर पर्याय निवडलाच पाहिजे आणि तो सुद्धा आत्ता लगेच NEET एक्झामच्या पूर्वी निवडणं गरजेचं आहे. माझ्याकडं मार्गदर्शनासाठी विद्यार्थी पालक येतात. पालक आणि विद्यार्थी म्हणतात मला MBBS पाहिजे, किती मार्क्स पडतील? भरपूर प्रगती चांगली आहे, सातशेपर्यंत पडतील, साडेसहाशेपर्यंत पडतील.
आम्ही पुन्हा तोच प्रश्न विचारतो, गव्हर्मेंट कॉलेज नाही मिळालं तर काय? उद्या जर मार्क्स कमी पडले तर काय? नाही मिळतीलच असं त्यांना वाटतं, पण नाही मिळालं तर काय असं विचारल्यानंतर पालकांचं मत असतं मला फक्त MBBS करायचं आहे, मग प्रायव्हेटमध्ये घेणार का? ते म्हणतात हो, प्रायव्हेटही घ्यायला तयार आहे. अशा वेळेला आपण जर विचारलं की तेही नाही मिळालं तर काय, असं कसं होईल, मिळणार आहे ना, पण नाही मिळालं तर काय? मग त्यांनी ज्यावेळेस सांगितलं जातं की डीमधून सुद्धा जाण्याची तयारी आहे, याचाच अर्थ त्या विद्यार्थ्याला निश्चितपणे चांगले मार्क्स मिळणार आहेत. तेव्हा डीमधून जर जाण्याची तयारी असेल, त्या पालकाची आर्थिक क्षमता चांगली असेल तर मात्र Plan-B एवढं घाबरून जाण्याचं कारण नाही. परंतु विद्यार्थी MBBSसाठी जास्तीत जास्त प्रायव्हेट कॉलेजपर्यंत जातो, कारण डीमचं शुल्क हे खूप महाग असतं. म्हणून दुसरा विद्यार्थी असंही म्हणू शकतो, मी फक्त गव्हर्नमेंट MBBS घेणार, मी प्रायव्हेट MBBSसुद्धा घेणार, पण डीममध्ये जाणार नाही. अशा वेळी विद्यार्थ्याचा Plan-B म्हणून काय असू शकतो, तर कोर्समध्ये बदल करणे. म्हणजेच आरोग्यविज्ञान शाखेतच जायचं आहे, पण आयुष अंतर्गत B M S, B H M S कोर्सची मी घेण्यास तयार आहे, बी डी एस घेण्यास तयार आहे. हा झाला त्याचा Plan-B. परंतु अनेक विद्यार्थी म्हणतात मी बी डी एस करणार नाही, मला इतर कोर्समध्येही इंटरेस्ट नाही. त्यावेळी मात्र Plan-Bमधून अदर करिअरचा आपण विचार केला पाहिजे. आणि असे अदर करिअर्स कोणते, तर सगळ्यात आत्ताच्या स्टेजला आयसर, नायसर, त्याचबरोबर बी व्ही एस सी आहे, फार्मसी आहे, ॲग्रिकल्चर आहे, असे अनेक करिअर आहेत. काही विद्यार्थी म्हणतात मला आरोग्यविज्ञान शाखेतही B M S, B H M S नको आहे, हे अदर करिअर्सही नको आहेत, MBBS प्रायव्हेटला पर्यंतच प्रवेश घ्यायचा आहे, डीममधूनही जायचं नाही, पण MBBSच करायचं आहे. अशा वेळी तो विद्यार्थी Plan-B म्हणून रिपीट हा पर्यायसुद्धा निवडू शकतो. परंतु रिपीट हा पर्याय परीक्षा दिल्यानंतर त्यात किती यश मिळालेलं आहे आणि आपली आर्थिक स्थिती किती आहे यासाठी याचा विचार करून आपल्याला तो निवडावा लागतो. मग Plan-A आहे MBBS, मिळालंच नाही तर Plan-B म्हणून आयसर हा एक अत्यंत चांगला पर्याय आहे. Indian Institute of Science Education and Research, भारतीय विज्ञान शिक्षण आणि अनुसंधान संस्थान हा एक समूह आहे. एकंदर आयसर हे बेरमपूर, भोपाळ, कलकत्ता, मोहाली, पुणे, तिरुअनंतपुरम आणि तिरुपती या सात ठिकाणी आहे. या कोर्सचं वैशिष्ट्य असं की five years B S M S, Bachelor of Science, Master of Science, dual degree at a time मिळते. याच ठिकाणी four years B S आणि बी टेकचेही अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. एकूण जागा तेवीसशे त्रेसष्ट उपलब्ध आहेत आणि हे या सर्व जागांसाठी आयसर ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजेच I A T वीसशे पंचवीस ही घेतली जाणार आहे. फॉर्म सध्या उपलब्ध आहेत. दहा एप्रिल वीसशे पंचवीसपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे. एक्झाम जी आहे ती पंचवीस मेला आहे, म्हणजे नीट परीक्षेनंतर आहे, हे लक्षात घ्या. ऑल डिटेल्स आयसरबाबत स्वतंत्र व्हिडिओमधून देतच आहे, तरी पण असंख्य विद्यार्थ्यांना हे माहीत नाही की आमचं पी सी बी आहे, आम्हाला मॅथमॅटिक्स नाही, आयसर देता येते का? तर आयसर चार विषय लागतात, पी सी एम बी. आपल्याला जरी मॅथमॅटिक्स नसलं तरी आपण आयसरची परीक्षा देऊ शकतो. अनेक विद्यार्थ्यांचे माझ्याकडील प्रवेश पी सी बी असले तरी झालेले आहेत, पी सी एम असले तरी झालेले आहेत. लक्षात घ्या, मॅथमॅटिक्समध्ये कमी जरी मार्क्स पडले तरीही आयसरला प्रवेश मिळू शकतो आणि म्हणून आयसरचा फॉर्म भरण्यास काही हरकत नाही आणि याबाबत लवकरच डिटेल व्हिडिओ येत आहे. आयसरबरोबरच नायसर. नायसर म्हणजे National Institute of Science Education and Research, Bhubaneswar या ठिकाणी आहे. त्याचबरोबर University of Mumbai, Department of Atomic Energy, Centre for Excellence in Basic Sciences, अगदी शॉर्टमध्ये U M D A E किंवा अगदी C E B S Mumbai, या दोन्हीसाठी मिळून एकत्रित प्रवेश परीक्षा ही एन ई एस टी वीसशे पंचवीस घेतली जाणार आहे. एक्झाम जून बावीसला आहे. ऑनलाईन फॉर्म्स नऊ मेपर्यंत उपलब्ध आहेत. Five years integrated M S C program आहे, तो वीसशे पंचवीसला सुरू होईल आणि वीसशे तीस साली तुम्ही तुम्हाला डिग्री मिळणार आहे. फक्त अभ्यासक्रम हा अत्यंत अवघड आहे. नायसरसाठी देशभरात फक्त दोनशे दोन जागा उपलब्ध आहेत आणि सी ई बी एससाठी फक्त सत्तावन्न जागा उपलब्ध आहे. मी तर असं म्हणेन, एका हातात एम बी बी एस, एका हातात नायसर, तर नायसरसुद्धा निवडायला काही हरकत नाही. फक्त या ठिकाणी मात्र पी सी एम बी चारही विषय जरी असले तरी प्रत्येक विषयामध्ये ठराविक गुण मिळवावे लागतात. जसं आयसरमध्ये कुठल्या विषयात किती गुण असावेत असं बंधन नाही, त्याच्यामुळे मॅथमॅटिक्समध्ये एक मार्क मिळाला आणि शून्य मार्क्स मिळाला तरी आयसरचा प्रवेश मिळू शकतो. नायसरच्या बाबतीत मात्र तसं होत नाही. याही बाबतीत स्वतंत्रपणे व्हिडिओ देणारच आहे.
Plan-B IISER NISER निवडलं, पण हे सुद्धा नाही मिळालं तर काय? कारण यामधील प्रवेश मिळवणंसुद्धा काही सोपं नाही. म्हणूनच मग आपण प्लॅन सी सुद्धा तयार करावाच लागतो, तो आपला रेडी असावा लागतो. काही विद्यार्थी आपलं करिअर काय असं विचारल्यानंतर म्हणतात, माझा Plan-A आहे यू पी एस सी, पण मी म्हटलं नाही मिळालं तर एम पी एस सी. हे दोन्ही प्लॅन अवघडच आहेत ना शेवटी. Plan-A U P S C, समजा देशभरात तीनशे जागा आहेत तर त्यासाठी तीन लाख परीक्षार्थी असू शकतात, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. मग उर्वरित विद्यार्थ्यांनी काय करायचं? एकंदर काय तर Plan-B M P S C हाही मार्ग सोपा नाही आणि म्हणून प्लॅन सी निवडणं हे खूप गरजेचं असतं. मग एकंदर काय, आपली बुद्धिमत्ता कपॅसिटी स्वीकारून मला नक्की झेपेल का, जमेल का याचा विचार करून करिअरसाठी आपण निवडलेला प्लॅन सी आपल्या कक्षेत असला पाहिजे, तो मला मिळालाच पाहिजे हे लक्षात घ्या. आणि अतिशय महत्त्वाचं, आपण रिपीटर असाल तर Plan-B बरोबर प्लॅन सी अत्यंत काळजीपूर्वक निवडलाच पाहिजे. मी रिपीटर आहे, मला शेवटच्या राऊंडला एम बी बी एसला प्रवेश मिळेल या आशेवर राहणं चुकीचं आहे, कारण शेवटच्या राऊंडपर्यंत समजा प्रवेश मिळालाच नाही तर पुन्हा आपण रिपीट करणार काय, हाही खूप महत्त्वाचा प्रश्न असतो. विद्यार्थी मित्र हो, यानंतरच्या पुढील भागात आपण आयसर, नायसर तसंच इतर शाखांमधील करिअर, पात्रता, फॉर्म भरण्याची पद्धत, परीक्षेची पद्धत वगैरे बाबत अत्यंत सविस्तरपणे माहिती घेऊन येणारच आहे. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.